बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांसह अनेकांनी सकाळची हजेरीची वेळ पंधरा मिनिटांनी पुढे ढकलण्याची मागणी केली आहे. वेळेच्या कठोर नियमांमुळे होणारा त्रास टाळण्यासाठी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी कार्यालयीन कामकाजाची सकाळची वेळ वाढवून देण्याची मागणी केली. कोरोना काळानंतर शासकीय कार्यालयांना आठवड्यातील पाच दिवसांचा कार्यदिवस देण्यात आला असून कामकाजाची वेळ सकाळी पावणे दहा ते सायंकाळी सहा अशी निश्चित करण्यात आली आहे. शनिवार आणि रविवार पूर्ण सुट्टी देण्यात येते. तसेच हजेरीसाठी अत्याधुनिक यंत्रणा वापरली जाते. मात्र या प्रणालीत पाच मिनिटे उशीर झाला तरी गैरहजेरी लावली जाते, ज्यामुळे विशेषतः महिला कर्मचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अनेक महिला कर्मचारी मुलांची शाळा, घरकाम आणि वाहतुकीतील अडथळ्यांमुळे वेळेत पोहोचण्यात अडचण असल्याचे सांगतात. कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की मंत्रालयातील पद्धतीप्रमाणे किमान पाच ते दहा मिनिटांची मुभा दिली जावी किंवा सकाळची हजेरीची वेळ पंधरा मिनिटांनी पुढे ढकलावी. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांची भेट घेत निवेदन सादर केले. या निवेदनावेळी महिला कर्मचाऱ्यांचा मोठा सहभाग होता. प्रशासनाकडून या मागणीवर सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आम्हा सर्व महिला वर्गाकडनं अशी विनंती आहे शासनाला की त्यांनी कमीत कमी या वेळेमध्ये दहा पंधरा मिनिटाचा तरी वेळ आम्हाला वाढवून दिली पाहिजे, जेणेकरून महिलांना घरचं सर्व सांभाळून इथपर्यंत यायला आणि मधामध्ये काही बऱ्याच अडचणी येतात, कधी कधी थंबची ती मशीन ओपन व्हायलाही वेळ लागतो, त्याच्यामुळे पाच दहा मिनिटं असेच निघून जातात. तरी शासनाला आम्हा सर्व सर्वांकडून सर्व कर्मचाऱ्यांकडून विनंती आहे की त्यांनी हा जो वेळ दिलेला आहे आम्हाला बायोमॅट्रिकचा, त्याच्यामुळे दहा पंधरा मिनिटं वाढवून द्यावे.